अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि राजकीय व्यंग ह्यावर सध्या बरंच काही बोललं जात आहे. त्यावरून काही राजकीय वाद देखील उफाळले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विनोदवीर कुणाल कामराने एक विडंबनात्मक गाणं सादर केलं आणि एकच गदारोळ झाला. हा गदारोळ शिंदेंनी कमी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच सुरू केला. याच मुद्द्याला घेऊन फडणवीसांनी विधानसभेत स्वातंत्र्य व स्वैराचार अशी विभागणी करत कुणाल कामरावर कडक कारवाई करणार असल्याचं सांगितलं. त्यांनी राजकीय व्यंगाला स्वैराचार म्हटलं. दुसरीकडे नुकताच सुप्रीम कोर्टाने अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर एक महत्त्वाचा निकाल दिला. काँग्रेस खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि त्यांच्या विरुद्ध गुजरात पोलिसांनी दाखल केलेला एफ आय आर रद्द केला. हा निर्णय अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संदर्भात एक मैलाचा दगड ठरला आहे. आजच्या या व्हिडिओमधून या विषयाचा सखोल आढावा घेऊयात आणि त्यासोबतच काही थोर साहित्यिकांच्या राजकीय व्यंगांची उदाहरणे पाहूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मार्च महिन्यात सुप्रीम कोर्टाने इम्रान प्रतापगडी यांना एक मोठा दिलासा दिला. त्यांनी सोशल मीडियावर ऐ खून के प्यासे बात सुनो ही कविता शेअर केली होती, ज्यावरून गुजरात पोलिसांनी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केला होता. या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने म्हटलं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा पाया आहे. कविता, कला, व्यंग जीवनाला समृद्ध करतात. विचारांचा विरोध हा विचारांनीच झाला पाहिजे, दडपशाहीने नाही. न्यायमूर्ती अभय ओक आणि उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने हे मत नोंदवलं. कोर्टाने हेही स्पष्ट केलं की संविधानाच्या अनुच्छेद एकवीस अंतर्गत सन्मानाने जगण्याचा अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याशिवाय अपूर्ण आहे. हा निर्णय केवळ इम्रान प्रतापगडी यांच्यासाठीच नव्हे तर सर्वच कलाकार आणि लेखकांसाठी दिलासादायक आहे. सुप्रीम कोर्टाने न्यायाधीशांनाही सुनावत एक गोष्ट अधोरेखित केली की विचार कितीही नापसंत असले तरी त्यांचा सन्मान आणि संरक्षण करणं हे लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. कविता, नाटक, व्यंग यांसारख्या माध्यमातून व्यक्त होणारी मतं समाजाला दिशा देतात, पण भारतात अनेकदा अशा अभिव्यक्तींवरती गदा आणली जाते. इम्रान प्रतापगडी याच प्रकरणाचं एक उदाहरण आहे. कोर्टाचा हा निर्णय म्हणजे एक संदेश आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याला कुणीही हात लावू शकत नाही. आता या संदर्भात आपण काही साहित्यिकांचं राजकीय व्यंग पाहूयात.
राजकीय व्यंग हे समाजाला आरसा दाखवतं आणि सत्ताधाऱ्यांना सत्याचा झटका देतं. या परंपरेत प्र के अत्रे, कुसुमाग्रज, राहत इंदौरी, बाळासाहेब ठाकरे आणि पु ल देशपांडे यांचं योगदान अफाट आहे. कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर. त्यांच्या कवितांमधून सामाजिक आणि राजकीय व्यंग ठासून भरलेलं आहे. त्यांची विष्णुदास नामा ही कविता पहा. यात ते म्हणतात की सत्तेच्या सिंहासनी बसलेले न्यायाचे ढोंग रचलेले. या ओळींमधून सत्तेच्या दांभिकपणावर त्यांनी कोरडे ओढले आहेत. विंदा करंदीकरांनी कवितेतून सत्ताधाऱ्यांचे खरे चेहरे उघड केले आणि समाजाला जागृत केलं. सब घोडे बारा टक्के या कवितेबाबत करंदीकर स्वतः म्हणाले होते की ही कविता ज्या दिवशी मरेल तो या देशासाठी सुदी नसेल. राहत इंदौरी यांची शायरी तर बंडाचा आवाजच होती. त्यांची एक प्रसिद्ध ओळ आहे की सभी का खून है शामिल यहाँ की मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है. या शेरमधून त्यांनी राजकीय पक्षपातीपणा आणि सत्तेच्या दुरुपयोगावर थेट हल्ला चढवला. राहत इंदौरी यांनी आपल्या शायरीतून नेहमीच सत्तेला आव्हान दिलं आणि जनतेला विचार करण्यास भाग पाडलं. बाळासाहेब ठाकरे हे स्वतः राजकारणी असले तरी त्यांचं व्यंगचित्रावरचं कौशल्य अप्रतिम आहे. त्यांना व्यंगचित्राचा बादशहा असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. त्यांच्या मार्मिक या साप्ताहिकातली व्यंगचित्र सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करायची. एकदा त्यांनी एका व्यंगचित्रात नेहरूंच्या धोरणांवर टीका करताना त्यांना ढोंगी बाबा म्हणून चित्रित केलं होतं. त्यांच्या चित्रातून आणि लिखाणातून ते सत्तेची खिल्ली उडवायचे आणि जनतेला सत्य दाखवायचे. पु ल देशपांडे यांचं व्यंग हे हास्याच्या माध्यमातून सत्तेला टोचणार होतं. त्यांच्या वयोमोत्तम या लेखात ते म्हणतात की आम्ही सगळे मोठे आहोत, परंतु सत्ता आली की सगळे लहान होतात. या वाक्यातून त्यांनी सत्तेच्या मागे धावणाऱ्या नेत्यांचं वास्तव उघड केलं होतं. पु ल यांचं व्यंग हे सूक्ष्म पण मारक होतं. कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, राहत इंदौरी, आचार्य अत्रे, आर के लक्ष्मण, बाळासाहेब ठाकरे आणि पु ल देशपांडे यांनी आपापल्या शैलीत सत्तेची लतकर वेशीला टांगली. आजही त्यांचं कार्य कलातीत आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने या परंपरेला पाठबळ मिळालं आहे. इम्रान प्रतापगढी यांच्या कवितेप्रमाणेच या साहित्यिकांनाही सत्तेला प्रश्न विचारले आणि समाजाला दिशा दिली. माध्यमांच्या जगभरासाठी काही थिअरीज आहेत. त्यात कोणाची थिअरी सत्ताधाऱ्यांचे उदो उदो करणारी आहे तर कोठे सत्ताधाऱ्यांवर कोरडे ओढणारी आहे. पण भारतीय माध्यमांची थिअरी ही लिबरेटियन आहे. या प्रकारात म्हणजेच निरंकुश सत्तेवर अंकुश ठेवण्याचे स्वातंत्र्य देणारी आहे. पण आजकालची मुख्य प्रवाहातली वृत्तपत्रे, साप्ताहिके, मासिके आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमे आपली ही भूमिकाच विसरली आहेत. म्हणूनच लेखकांना, स्वतंत्र पत्रकारांना, विनोदवीरांना व्यक्त होण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
पण त्यांची ही गळचेपी करण्याचा प्रकार सरकार या व्यवस्थेकडून पुरेपूर केला जातोय आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाचा इम्रान प्रतापगढी यांच्या बाबतीतील निकाल महत्त्वाचा ठरतो. कोर्टाने आपल्या निकालात म्हटलं आहे की कविता आणि व्यंग हे जीवनाला अर्थ देतात. पोलिसांनी आणि न्यायालयांनी नागरिकांच्या मूलभूत अधिकाराचं रक्षण करायलाच हवं. हा संदेश कलाकारांसाठी आणि लेखकांसाठी आवश्यक आहे. शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे लोकशाहीचं हृदय आहे. कुसुमाग्रज, राहत इंदोरी, बाळासाहेब ठाकरे, पु ल देशपांडे यांनी आपल्या व्यंगातून बेफाम सत्तेला लगाम घालण्याचं काम केलं. सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांच्या कार्याला मानवंदनाच आहे. आपण सगळ्यांनी या स्वातंत्र्याचा सन्मान करायला हवा आणि सत्य बोलण्याची हिंमत ठेवायला हवी. परंतु ही गोष्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगणार तरी कोण? त्यांनी तर कुणाल कामराच्या विडंबनात्मक गाण्याला स्वैराचार ठरवून टाकलं आणि त्याच्यावर कारवाई करणार असंही म्हटलं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा हा निकाल व फडणवीसांचं विधानसभेतलं ते विधान परस्पर विरोधी आहेत असं दिसतंय. तुम्हाला या सर्व विषयाबाबत काय वाटतं हे आम्हाला जरूर कळवा.